गारगोटी बाजारपेठेत विविध तालुक्यातून ग्राहक आणि व्यापारी मोठ्या संख्येने येतात. मात्र स्वच्छतागृहाअभावी त्यांची गैरसोय होत होती. त्याची दखल घेऊन ग्रामपंचायतीनं बाजारपेठेत महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाची उभारणी केली आहे. ग्रामपंचायतीच्या या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त होत आहे. भुदरगड तालुक्यातील गारगोटी हे व्यापाराचं मुख्य केंद्र बनलंय. इथं शाळा, महाविद्यालयाबरोबरच शासकीय कार्यालय असल्यानं ग्रामीण भागातून दररोज अनेक नागरिक गारगोटी इथं येतात. तालुक्यातील मुख्य बाजारपेठ असल्यानं बुधवारी आठवडी बाजार मोठ्या प्रमाणात भरतो. त्यामुळे या ग्रामपंचायतीला महसूलही मोठ्या प्रमाणात जमा होतो. मात्र शहरात सार्वजनिक स्वच्छतागृह नसल्यानं सर्वांचीच गैरसोय होत होती. याबाबत महिला वर्गातूनही नाराजी व्यक्त होत होती. या अडचणीची दखल घेऊन गारगोटीचे सरपंच प्रकाश वास्कर, उपसरपंच राहुल चौगले आणि सदस्यांच्या पुढाकारानं बाजारपेठेत पुरुष आणि महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाची उभारणी केली आहे. नागरिकांची गैरसोय दूर झाल्यानं ग्रामपंचायतीच्या कार्याचं कौतुक होत आहे.